Rakhi Sawant म्हटलं तर कॉन्ट्रोवर्सी ही आलीच. आपण राखी सावंतला कित्येक वर्षांपासून बघतोय, पण ज्या काळी ती डान्स करायची त्या काळी तिला खूप प्रसिद्धीसुद्धा मिळाली, पण त्यानंतर हळूहळू तिला काम मिळणं बंद झालं. राखी सावंतने स्वतःच एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं आहे की मी मला बॉलिवूडमध्ये टिकवून ठेवण्यासाठी माझी कपडेसुद्धा कमी केली, पण तरीही हवं तसं यश मला मिळालं नाही. त्याचबरोबर ती सांगते की मी खूप जेन्युअन राहिले होते, पण त्याचं फळ मला मात्र कधीच चांगलं मिळालं नाही. मला कामं मिळाली नाहीत. एकदा तिला एका इंटरव्ह्यूत विचारलं होतं की तुम्ही जे हे करताय हे चुकीचं तुम्हाला वाटत नाही का? इतकी छोटी कपडे घालून तुम्ही शूट का करता? तेव्हा ती म्हणते की मला जसं डायरेक्टर सांगतात तसंच करावं लागतं. जर मी तसं केलं नाही तर मला काम मिळणार नाही आणि कदाचित माझी गाणी हिट होतात त्याचं कारण आहे की लोकांना हेच पाहायला आवडतं. असं उत्तर दिल्यानंतर सर्वजण हसायला लागले होते. पण खरं पाहायला गेलं तर या गोष्टीमुळे आपण रियालिटी बाजूला ठेवू नाही शकत. राखी सावंत सध्या हॉस्पिटलाइज आहे. तिची सर्जरी सुद्धा झाली, पण या सर्जरीच्या दरम्यान राखी सावंतबद्दल अनेक अफवा सुद्धा आल्या. कोणी असं म्हटलं की तिला कॅन्सर झालेला आहे. तिच्या आईला सुद्धा कॅन्सर झाला होता आणि त्यामध्येच तिचं निधन सुद्धा झालं होतं. राखी सावंत तिच्या आईवर खूप प्रेम करायची, पण जेव्हा आईने या जगाचा निरोप घेतला तेव्हापासून राखी खूप एकटी पडली होती. पाहायला गेलं तर राखीची दोनदा लग्न झाली, पण दोन्हीही लग्न टिकली नाहीत. पण आता बघायला गेलं तर तिचा एक्स हजबंडच तिच्या सोबत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राखी नेहमी कॉन्ट्रोवर्सीमध्ये राहते, त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी करत असते, त्यामुळे तिला कोणी वेडी, त्याचबरोबर तिला काहीच कळत नाही, ती मुद्दाम असं करते असंही म्हटलं जातं आणि म्हणूनच राखी नेहमी ट्रोल होते. पण आता आजारपणात असताना तिच्या चाहत्यांनी मात्र ती लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना केली आहे. राखीबद्दल तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडते नक्की कळवा. त्याचबरोबर राखीचं कोणतं गाणं सर्वात जास्त आवडतं हेही कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. याच प्रकारच्या एंटरटेनमेंट अपडेटसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.